नमस्कार. वर्धा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट. वर्धेसह जिल्ह्यात काही तालुक्यात मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास वादळ, वारा, गारपिटीसह पावसाने हजेरी लावली आहे. यात हिंगणघाट तालुक्यातील शेतकऱ्यांचे टरबूज पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. वादळ सुरू होताच अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला होता. वर्धेत गारपिटीसह पाऊस तर हिंगणघाट तालुक्यात पिकांना फटका बसला आहे. हिंगणघाट तालुक्यामध्ये मध्यरात्री 2 वाजून 10 मिनिटांना विजांच्या कडकडासह जोरदार वादळी पावसाला सुरुवात झाली, परंतु अवघ्या अर्ध्या तासातच वातावरण शांत झाले. रात्री तुरळक प्रमाणात गारपीट झाली. या दरम्यान काही काळ विद्युत पुरवठा खंडित झाला होता. तर आज देखील काही भागात पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यात देखील मालेगाव, मंगळनाथपूर या तालुक्यात देखील काही काही ठिकाणी गारपीट झाली आहे. वाशिम शहरासह काही तालुक्यात मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाचा फटका हा बसला आहे. राज्यात पुन्हा अवकाळीचा फटका बसला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागात अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. हवामान विभागाने राज्यातील पावसाचा अंदाज वर्तवला आहे. नागपूरसह विदर्भाच्या काही भागात गेल्या 24 तासात मुसळधार अवकाळी पाऊस झाला आहे. काही भागात गारपीट झाल्याने भाजी पिकाला मोठं नुकसान झालं आहे. विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला व बुलढाणा शहरात वादळी वाऱ्यासह गारपिटीचे नुकसान झाले आहे. तर पुढील 4 दिवस पाऊस. हवामान विभागाने वर्तवल्यानुसार पुढील 4 दिवस आणखीन पाऊस पडण्याचा अंदाज हा वर्तवला आहे. नवीन अपडेट हवामान अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.